मंगळसूत्र हे सौभाग्याची खूण, विलासरावांचे नाव घेते मनोहरांची सून.
या वहिनी, आम्ही लवकर आला पूजेच्या अगोदर.
तर नमस्कार मंडळी, मी साहिल नितोरे, तुम्हाला स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे दीपावली पाडवा. तुम्हाला सर्वांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचं व्हिडिओ जरा वेगळा असणार आहे, कारण आज आपण चाललोय दिव्याला. तर दिव्याला कशासाठी? तर दिव्याला आहे आज माझी छोटी माझी जी बहीण आहे सोनाजी, तिने घेतलं दिव्याला नवीन घर. तर त्याच्यात वास्तुशांती आहे आणि गृहप्रवेश पण आहे. तर त्यासाठी आपण चाललोय दिव्याला. पण ठाण्यावर तर मी एकटाच आहे, घरात अजून कोण नाही, कारण सगळे कामावर गेले. दिवाळी आहे तरी सुट्टी नाही, ते कामाला गेले. आणि दिव्यावरून माझा मामाचा मुलगा आहे, तो आपण दिव्याला जाऊन डायरेक्ट भेटणार आहे. तर चला, आता मी आहे ठाण्याला, इथून आपल्या दिव्याला. तर आपण डायरेक्ट आता दिव्याला जाऊन भेटूया. तर आता आपण ठाणे स्टेशनच्या रोडला आलो आहे आणि रोशनाई जी केली ना ठाणे स्टेशन जायला रोडला, ती एक नंबर वाटते बघा. ती लायटिंग जी केली ना, तर रात्री बघायला मजा येते, एकदम भारी वाटतं, बघण्यासारखं आहे. ट्रॅफिक पण खूप आहे ठाण्याला. आज बा पाडवा आहे आणि उद्या भाऊबीज आहे, शॉपिंगला वगैरे निघाले आता खरेदी करायला. बघूया. तर आता वाजलेत बारा आणि आता आलोय ठाण्याला आणि आज गर्दी पण भयंकर आहे ट्रेनला आणि आपली गाडी पण आली. हे बघा. तर आता दिवा स्टेशनला उतरलोय आणि गर्दी बघा किती आज. हे बघा ट्रेनला. आता इथून आपल्याला जायचं आहे ईस्टला आणि तिकडून पहिले जायचं आहे मामाच्या घरी आणि तिकडून भावादा आणि वहिनीसोबत जायचं आहे ताईकडे, सोनालीकडे. गर्दी बघा ट्रेनला. तर आता धर्मवीर नगरला आलोय आणि इथं भावाद आहे, वहिनी आणि रिहान पण आहे. आम्ही चाललोय सोनालीच्या घरी. आता आम्ही शोधतोय घर कुठं आहे ते. तर आता आपण सोनालीच्या घरी आलोय. ती पूजा चालू आहे इथं आतमध्ये.
ठीक आहे,
थोडा या आतमध्ये, भरपूर टाका, पूर्ण रंगला पाहिजे तो. ठीक आहे,
ठीक आहे.
चला.
तुमचा विडा घ्या, तुम्हाला तुमचा विडा घ्या, तुम्हाला तुमचा.
तस्मै सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते, कात्यायनी नमोस्ते. ॐ आत्मा त्वं गिरिजामती सहचरा प्राणशरीरं गृह पूजा ते विश्वभोगरचना निद्रा समाधी संचार प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यद्यत्कर्म करोमि तत्रिदं शम्भो तवाराधनं.
राहत्या वास्तूमध्ये सुख, समाधान, आनंद बरोबर. राहत्या वास्तूमध्ये सुख, राहत्या वास्तूमध्ये काही वास्तुदोष असतील त्यांचे निवारण करतात. एकाचे एकवीस करावे, चौदाशे सव्वाशे करावे, याच्यापासून त्यांच्या पाठी वास्तू जाते. घटना आहे तुझ्या चौदा विद्या कष्ट त्यांच्या अंगी घाला. राहत्या वास्तूमध्ये सुख, समाधान, आनंद बरोबर. पीडा पीडा करणे माता कोणाची वाईट अदृश्य शक्ती अदृश्य आत्मा त्यांचे निवारण करून त्यांचे आयुष्यमान वाढवले आणि त्यांच्या आपले त्यांच्याकडून आपली सेवा पूर्ण करून हे देवा तुझ्या प्रार्थना. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती गजानन भगवान की. सगळ्यांनी एकत्र गोळा करा.
मंगळसूत्र हे सौभाग्याची खूण, विलासरावांचे नाव घेते मनोहरांची सून.
या मामी वहिनी, आम्ही लवकर आला पूजेच्या अगोदर.
तर आता जेवायला बसलोय. पुलाव भात आहे, बा- पापड आहे, गुलाबजाम, छोलेची भाजी आणि पनीरची भाजी. तुझ्याला बसले इथं भाऊजी आहेत आणि इथे श्रावणी आहे आणि इथे शिल्पाजी पण इथंच मागाशी आले. या जेवायला. तर मंडळी रूम बघा, हा हॉल आहे, वन आर केच आहे हा हॉल आहे, प्लस जॉईंट त्याला बाल्कनी आहे बाहेर. आणि समोरून बघा व्ह्यू मुंबादेवी, समोर मुंबादेवीचं दिसतोय. आणि हा हॉल, ते टॉयलेट बाथरूम आहे आणि ते किचन आहे.
फक्त त्यांनी हाफ स्टाईल दिली.
भारी आहे, वन आर केच आहे पण भारी आहे एकदम,
हा पडतं दिसतं मग ते हे पोपड्या निघतात ना कलर. हा, हे आम्हीच केलं. हा,
भारी मोठा एकदम. आणि इथं वर जागा पण टाक्या लावून ठेवलं. आधीच दोन टाक्या आहेत रे.
खाली घ्यायचं होतं, त्यांनी चुकीचं घेतलं, वर घेतलं त्यांनी.
हम्म
टेबल घ्यायचं
तसं रूम मोठा आहे बघा, हॉल आहे मोठा आहे.
नाही, ती एक वीट टाकून हे करायचं होतं.
आणि इथे स्वामींचा फोटो लावला बघा,
नाही आता घ्यायचं.
भारी आहे. फायनल म्हणजे आत्ताच जस्ट घरी आलोय. तर आजचा ओव्हरऑल तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि सोनाताई आणि भाऊजी तुम्हाला दोघांनाही नवीन खूप शुभेच्छा. घर मस्त आहे बघण्यासारखे आणि वन बी एच के पण भारी आहे बघण्यासारखे. तर ओला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनल जर कोण नवीन असेल त्याला नक्की सबस्क्राईब करा. भेटू करणार व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.